समोर घनदाट जंगल, मुसळधार पाऊस आणि मागे लागलेली एक भयावह हडळ. विचार करा, तुम्ही एकटे आहात, मदतीसाठी कोणी नाही आणि तुमच्याकडे प्रकाशासाठी फक्त एक थरथरता कंदील आहे. अशा परिस्थितीत तुमचा थरकाप उडेल की नाही? आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील अशाच एका रात्रीची गोष्ट सांगणार आहे, ज्या रात्री मृत्यू माझ्या अगदी समोर उभा होता आणि ज्याच्या भयाने आजही मी पूर्णपणे सावरलेलो नाही. नमस्कार मित्रांनो, marathi bhaykatha या तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी अशाच भयभीत करणाऱ्या कथा घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशा कथा ऐकायला आवडत असतील आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करून लगेच सबस्क्राईब करा आणि त्या शेजारील घंटेचे चिन्ह म्हणजे बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला, जास्त वेळ न घालवता आजच्या प्रवासाला सुरुवात करूया. मित्रांनो नमस्कार, माझं नाव आहे आनंदराव. वन विभागात वनरक्षक म्हणून मी गेली अनेक वर्ष काम करतोय. माझ्या या नोकरीच्या काळात या घनदाट जंगलामध्ये फिरताना अनेकदा मला अशा विचित्र आणि थरारक अनुभवांना सामोरं जावं लागलं आहे, ज्यावर तुमचा विश्वास बसणार नाही. कधी हिंस्र श्वापदांशी गाठ पडलीय, कधी तस्करांशी सामना झालाय. पण आज जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ती या सगळ्यांपेक्षा वेगळी आहे. ती इतकी भयानक, इतकी हादरवून टाकणारी होती की त्यानंतर मी कित्येक दिवस आजारी पडलो होतो. नुसते डोळे मिटले तरी तो प्रसंग माझ्या डोळ्यासमोर उभा राहायचा. झोप तर पार उडूनच गेली होती. आजही ती आठवण झाली की अंगावर सरकन काटा येतो, हातापायाला कंप सुटतो. ही घटना तशी जुनी आहे, साधारणपणे 15 वर्षापूर्वीची असावी. त्यावेळी पावसाळ्याचे दिवस सुरू होते. अखंड कोसळणारा पाऊस. आमच्या भागातल्या जंगलांमध्ये तर पावसाळा म्हणजे जणू काही दुसरी दुनियाच तयार व्हायची. दिवस रात्र फक्त पावसाचाच आवाज, बाकी सगळे आवाज त्या एका आवाजात हरवून जायचे. आणि अशा वेळी माझी बदली झाली होती एका अत्यंत दुर्गम ठिकाणी, महाराष्ट्रातील एका घनदाट जंगलाच्या अगदी आत एका जुन्या पडक्या तपासणी नाक्यावर. हा नाका तसा फार पूर्वी बांधला होता, पण आता त्याची अवस्था फारच बिकट झाली होती. इमारत म्हणजे नुसता ढाचा उभा होता. भिंतींना ओल लागून ठिकठिकाणी पोपडे निघालेले, दारं किलबिल करत बंद व्हायची, खिडक्यांच्या काचा फुटलेल्या, आत कायम एक कुबट वास असायचा. शहरापासून इतका दूर की मदत मिळायला कित्येक तास लागायचे. आजूबाजूला फक्त जंगल, जंगल आणि जंगल. स्थानिक लोक या परिसराबद्दल दबक्या आवाजात बोलायचे. सूर्यास्तानंतर तर कोणी या नाक्याच्या किंवा आजूबाजूच्या 1 किलोमीटरच्या हद्दीत फिरकायचेही नाही. त्यांच्या मते हा परिसर भुताटकीचा होता. खास करून जवळच असलेले ते जुने वडाचे झाड आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर शापित मानला जायचा. रात्रीच्या वेळी इथे विचित्र गोष्टी घडतात अदृश्य शक्तींचा वावर असतो. अशा कथा लहानपणापासून ऐकून ऐकून तिथले लोक अक्षरशः भेदरलेले होते. माझ्या टीममध्येही काही गार्ड्स होते. त्यापैकी एक होता मंगेश. मंगेश तसा स्वभावाने चांगला आणि कामालाही तत्पर, पण या असल्या गोष्टींवर त्याचा इतका तीव्र विश्वास होता की विचारू नका. रात्रीच्या वेळी जरा पानाची सळसळ झाली तरी तो दचकायचा आणि लगेच bhutanchya goshti काढायचा. मला तो नेहमी म्हणायचा, सर, हा परिसर चांगला नाहीये रात्रीसाठी, इथे काहीतरी नक्कीच आहे, आपण जपून राहिलं पाहिजे, उगाच त्यांना डिवचू नका. पण माझा स्वभाव तसा नव्हता. मी या सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवत नव्हतो. मला वाटायचं की हे केवळ लोकांच्या मनातले गैरसमज आहेत, अंधश्रद्धा आहेत. जंगलात रात्रीचे आवाज, झाडांच्या सावल्या, एकटेपणा यामुळे माणसाला भास होतात. धोका असतो तो खऱ्याखुऱ्या प्राण्यांचा किंवा मग गैरकृत्य करणाऱ्या लोकांचा. म्हणून मी मंगेशला नेहमी म्हणायचो, अरे काही नसतं असं, भूतबीत काही नसतं, हे सगळं मनाचं भय आहे. तुझं काम नीट कर आणि उगाच घाबरू नकोस. कधी कधी मी त्याला मुद्दाम चिडवायचो होई, मंगेश बघ बरं मागे कोण उभा आहे असं विचारायचं आणि तो लगेच दचकून मागे वळून बघायचा. त्याचा तो भेदरलेला चेहरा पाहून मला हसू यायचं. मला वाटायचं याला उगाचच भीती वाटते. पण या सगळ्या अंधश्रद्धा आहेत असं वाटत असलं तरी आमचं काम मात्र खरं होतं आणि ते करणं गरजेचं होतं. विशेषतः रात्रीची गस्त घालणे. या घनदाट जंगलात काय चाललंय यावर लक्ष ठेवावं लागायचं आणि पावसाळ्यात तर रात्री बाहेर पडणं म्हणजे एक आव्हानच असायचं. चिखलातून वाट काढत फिरावं लागायचं. मुसळधार पावसात समोरचं काही दिसायचं नाही. आमच्याकडे तेव्हा आजच्यासारख्या चांगल्या टॉर्च नव्हत्या. विभागाकडून मिळालेला एक जुनाट कंदील, तोच काय तो अंधारातला आधार. रॉकेल टाकून तो कंदील पेटवायचा आणि त्या धूसर प्रकाशात जंगलात फिरायचं. एकटा कंदील आणि त्याच्याभोवती जमा होणारे किडे, बाकी सगळीकडे मिट्ट काळोख. पावसाच्या आवाजात बाकी काही ऐकू यायचं नाही. अशा वेळी मनावर एक अनामिक दडपण यायचं. तपासणी नाक्याच्या त्या पडक्या इमारतीत रात्री थांबणेही तसे सोपे नव्हते. पावसाचा आवाज, वाऱ्याने वाजणारे खिडक्या, जुन्या लाकडी दारांची किरकिर, हे सगळे आवाज रात्रीच्या शांततेत अधिकच भयानक वाटायचे. त्यात भर म्हणजे मंगेसारख्यांची सततची भीतीदायक बडबड. अशा वातावरणात एके दिवशी रात्री एक अशी घटना घडली ज्याने मला असल्या गोष्टींवर विश्वास नसलेला दृष्टिकोन कायमचा बदलून टाकला. ती रात्र माझ्या आयुष्यातील सर्वात भयानक रात्र ठरली. त्या रात्रीचा दिवसभर कोसळणारा पाऊस रात्री अधिकच भयानक झाला होता. नुसता धो धो आवाज, आकाशात विजांचा कडकडाट आणि पाठोपाठ येणारा ढगांचा गडगडाट काळोख अधिकच गडद करत होता. रात्र बरीच झाली होती. अंदाजे 9-9:30च्या दरम्यान असेल. आमच्या नाक्यावर असलेल्या एका रजिस्टरमध्ये नोंदी करून मी आणि मंगेश गस्तीसाठी बाहेर पडलो. तपासणी नाक्याच्या पडक्या दारातून बाहेर पडतानाच थंड वाऱ्याचा झोत अंगावर आदळला आणि पावसात भिजलेल्या कपड्यांमुळे थंडीने अक्षरशः कुडकुडायला झालं. कंदिलाचा तो पिवळसर थरथरता प्रकाश आमच्या अगदी समोर जेमतेम 4-5 फुटापर्यंतच पडत होता. बाकी सगळीकडे अंधार, मिट्ट अंधार. पावसाचा आवाज इतका जबरदस्त होता की बाकी काहीच ऐकू येत नव्हतं. फक्त पाणी, पाणी आणि पाणी. अंगावर कोसळणारं पाणी, झाडांच्या पानांवरून कोसळणारं पाणी, जमिनीवर आदळून होणारा पाण्याच्या थेंबांचा कल्लोळ. चिखलातून वाट काढत आमची पावलं पुढे पडत होती. प्रत्येक पावलागणिक चिखलात पाय रुतत होता आणि सुटताना चटचट असा आवाज येत होता. कंदिलाच्या प्रकाशात दिसणाऱ्या पाण्यातून चालताना त्या पाण्याच्या पृष्ठभागावर पडणाऱ्या पावसाच्या थेंबांमुळे तयार होणारे छोटे छोटे वर्तुळ एखाद्या गूढ चित्रलिपीसारखे वाटत होते. मंगेश माझ्या किंचित मागे चालत होता. त्याचा कंदीलही त्याच्या हातात होता, पण त्याच्या प्रकाशापेक्षा त्याची भीती अधिक जाणवत होती. तो सतत आजूबाजूला पाहत होता, प्रत्येक आवाजाने दचकत होता. त्याच्या पावलांचा आवाज माझ्यापेक्षा जास्त येत होता, कारण तो जरा धावपळ करतच माझ्या मागे येण्याचा प्रयत्न करत होता. सर, सर, खूप भीती वाटते हो मला. नका जाऊ पुढे, परत जाऊया ना. त्याचा आवाज पावसाच्या आवाजात दबून जात होता, पण त्याच्या शब्दांमधील धाकधूक स्पष्ट जाणवत होती. अरे मंगेश, किती घाबरतोस? आपलं काम आहे हे, गस्त घालणं गरजेचं आहे. मी त्याला धीर देण्याचा प्रयत्न करत होतो, पण त्या भयान वातावरणात माझाही आवाज थोडा जड झाला होता. आकाशात जेव्हा वीज चमकत असे आणि त्या लखलखाटात एका क्षणासाठी आजूबाजूचा परिसर दिसे, तेव्हा झाडांच्या भयान सावल्या आणि पावसाच्या धारा एखाद्या झपाटलेल्या दृश्यासारख्या वाटायच्या. विजेचा कडकडाट झाला की मंगेश माझ्या अगदी जवळ येऊन उभा राहायचा. मी त्याला रागवलोही, अरे काय करतोयस तू? माझा गार्ड आहेस की लहान पोरगा? असा चिकटून का येतोयस? पण त्याची भीती इतकी खरी वाटत होती की जास्त काही बोललो नाही. चालता चालता आम्ही त्या जुन्या कुप्रसिद्ध वडाच्या झाडाजवळ पोचलो. तपासणी नाक्यापासून फार दूर नव्हतं ते, पण त्याच्या जवळ जाताना हवेत एक वेगळाच गारठा जाणवला, जो केवळ पावसाच्या थंडीमुळे आलेला नव्हता. जणू काही त्या झाडाच्या आसमंतात एक थंडगार ऊर्जा होती. पावसाचा धो धो आवाज चालूच होता, पण त्या आवाजातही मला काहीतरी वेगळं ऐकू आलं. कुजबुजीसारखं काहीतरी, खूप अस्पष्ट, पण नक्कीच होतं. जणू कोणीतरी अगदी जवळ पण दिसत नाहीये असं बोलतंय. मी थांबलो. मंगेशही थांबला. माझ्या चेहऱ्याकडे पाहू लागला. मी कंदिलाचा प्रकाश त्या वडाच्या झाडाच्या खोडांवर आणि आजूबाजूला टाकला. कान देऊन ऐकण्याचा प्रयत्न केला. फक्त पावसाचा आवाज. काय झालं सर? मंगेशने दबक्या आवाजात विचारलं. काही नाही, मी पुटपुटलो आणि आम्ही पुढे निघालो. मला वाटलं की पावसाच्या आवाजात काहीतरी भास झाला असेल, पण आम्ही जेमतेम 4-5 पावलं पुढे गेलो असू ते आवाज पुन्हा आले. यावेळी थोडे अधिक स्पष्ट, अधिक जवळून. ते काय बोलत होते हे अजिबात समजत नव्हतं, पण अनेक आवाज एकत्र येऊन कुजबुजत आहेत असं वाटत होतं. एक स्त्रीचा आवाज होता असं वाटलं, पण बाकीचे आवाज अस्पष्ट होते. ते आवाज ऐकून अंगावर शहारा आला. हा केवळ भास नाही याची मला खात्री पटली. मी पुन्हा थांबलो. मंगेशही थांबला. त्याचा चेहरा भीतीमुळे पांढरा पडला होता. मी पुन्हा वडाच्या झाडाकडे पाहिलं. कंदिलाचा प्रकाश त्या दिशेने वळवला. लक्षपूर्वक ऐकू लागलो. ते आवाज येतच होते, पण दिसत कोणीही नव्हतं. झाडाच्या फांद्या, खोडं, खाली पडलेली पानं सगळं स्पष्ट दिसत होतं त्या मर्यादित प्रकाशात, पण कुजबुजणारा कोणीही नव्हता. माझा गोंधळ वाढला. भीती हळूहळू मनात घर करू लागली. हे काय आहे? कोण बोलतंय? मी त्या आवाजाच्या दिशेने, म्हणजे त्या वडाच्या झाडाच्या अगदी जवळ गेलो. मंगेश भीतीमुळे मागेच उभा राहिला. मी झाडाच्या खोडाजवळ जाऊन पुन्हा आजूबाजूला पाहिलं, वर पाहिलं, काहीही नाही. आवाज मात्र येतच होते. जणू काही अदृश्य लोक माझ्या अगदी जवळ उभे राहून कुजबुजतायत. मी पुन्हा एकदा सगळीकडे नजर फिरवली. काहीच दिसेना. अखेर मी स्वतःला बजावलं, आनंदराव, हे केवळ मनाचे खेळ आहे. या मंगेशच्या बोलण्याचा तुझ्यावर परिणाम होतोय. आणि मी तिथून परत फिरणार इतक्यात इतक्यात माझी नजर अचानक वर झाडाच्या फांदीवर गेली. माझ्या कंदिलाचा पिवळसर प्रकाश तिथे पडला आणि जे दृश्य मी पाहिलं त्याने माझ्या काळजाचा ठोका चुकला. पावसात आणि थंडीतही माझ्या अंगावर अक्षरशः घाम फुटला. पायाखालची जमीन सरकल्यासारखं वाटलं. झाडाच्या एका जाड फांदीवरून कोणीतरी पायाने उलटा लटकलेला होता. डोके खाली, केस विस्कटलेले. कंदिलाच्या मंद प्रकाशात तो चेहरा स्पष्ट दिसत नव्हता, पण जेवढा दिसत होता तो अत्यंत भयानक होता. डोळ्यांच्या जागी दोन पांढरे चमकणारे गोल दिसत होते. जणू काही तिथं बुबुळं नव्हतीच. चेहरा विकृत दिसत होता. ओठ पसरलेले होते, पण ते हास्य होतं की क्रूर भाव हे समजत नव्हतं. ते डोळे, ते पांढरे डोळे त्या काळोखात, पावसात हे भयानकपणे चमकत होते आणि माझ्याकडेच रोखून पाहतायत असं वाटलं. मी तिथेच खिळल्यासारखा उभा राहिलो. तोंडातून आवाज निघेना. हृदय वेगाने धडधडत होतं. जगात त्या क्षणी फक्त मी, माझा कंदील आणि झाडांवरून उलटी लटकलेली ती भयानक आकृती एवढंच होतं. मी त्या दृश्यात पूर्णपणे हरवून गेलो होतो. तेवढ्यात मला माझ्या खांद्यावर कोणाचा तरी हात जाणवला. मी दचकून मागे पाहिलं. मंगेश होता. त्याचा चेहरा अजूनच भेदरलेला होता. सर, सर, काय झालं? तुम्ही असे का उभे आहात? तुम्हाला काही दिसलं का? त्याने दबक्या थरथरत्या आवाजात विचारलं. त्याच्या प्रश्नाने मी भानावर आलो. हो हो मंगेश, मला काहीतरी वर झाडावर, मी थरथरत बोललो.
काय सर, काय दिसलं? त्याने भीत भीत विचारलं. वर बघ, त्या फांदीवर कोण आहे ते बघ. मी त्याला वर पाहण्याचा इशारा केला. मंगेशने भीत भीत नजर वर वळवली. त्याने पाहिले, काही क्षण पाहिले आणि मग तो माझ्याकडे वळून म्हणाला, सर, मला काही दिसत नाहीये, तिथं कोणीच नाहीये. त्याच्या बोलण्यावर माझा विश्वास बसेना. इतकं स्पष्ट दिसत असताना त्याला कसं दिसत नाहीये? मी पुन्हा एकदा धडधडत्या अंतकरणाने वर पाहिलं. त्या फांदीवर कोणीही नव्हतं. ती आकृती गायब झाली होती. माझा गोंधळ आणखीनच वाढला. मला खरंच काही दिसलं होतं की तो माझ्या मनाचा भास होता? मंगेशला का दिसलं नाही? त्या क्षणी मला स्वतःच्या डोळ्यांवरच शंका येऊ लागली. कदाचित सततच्या पावसामुळे, थंडीमुळे आणि मंगेशच्या भीतीमुळे माझ्या मनावर परिणाम झाला असेल. मी स्वतःला समजावलं, हे केवळ भास आहेत, इथे काही नाहीये. आम्ही पुन्हा पुढे चालायला लागलो, पण ती भीती, तो संभ्रम काही केल्या दूर होईना. आणि आता मला एक नवीनच जाणीव होऊ लागली. कोणीतरी आमच्या मागे येत आहे, अगदी जवळून आमचा पाठलाग करत आहे. पावलांचे आवाज येत होते, पण ते आमचे नव्हते. चिखलातून चालताना येणारा चटचट असा आवाजही वेगळा होता, अधिक जड. मी वारंवार मागे वळून पाहत होतो, पण कंदिलाच्या प्रकाशात फक्त पाऊस आणि झाडच दिसत होती. मंगेशही घाबरून वारंवार मागे पाहत होता. मला वाटलं की मंगेश माझ्या अगदी जवळ चालत असल्याने त्याच्या पावलांचा आवाज मला माझ्या मागे येत असल्यासारखा वाटत असेल. माझी खात्री करण्यासाठी मी मंगेशला म्हटलं, मंगेश, तू पुढे चल, मी तुझ्या मागे येतो. तो थोडा चाचरला. सर, मी पुढे, मला भीती वाटते. पण मी त्याला थोडं रागवलो. तसा तो नाईलाजाने पुढे झाला. आता मंगेश माझ्यापुढे 4-5 पावलं अंतरावर चालत होता. त्याचे पाय चिखलातून जाताना स्पष्ट दिसत होते आणि चटचट असा आवाज येत होता. पण तरीही माझ्या अगदी मागे तिसऱ्याच कोणाच्या तरी पावलांचा आवाज येत होता, अधिक जड, अधिक भयावह. ती पाठलागाची जाणीव आता इतकी तीव्र झाली होती की माझ्या अंगावर सरकन काटा येत होता. प्रत्येक क्षणी वाटत होतं की आता कोणीतरी माझ्या पाठीवर हात ठेवेल. ती अदृश्य गोष्ट आमच्यासोबत चालत होती, अगदी जवळून, आणि ती केवळ माझी कल्पना नव्हती हे आता निश्चित झालं होतं. भीती वाढत होती, वाढतच होती. पाठीमागून येणाऱ्या त्या अदृश्य पावलांच्या आवाजाने आणि पाठलागाच्या जाणीवेने माझा धीर खचत चालला होता. प्रत्येक क्षणी वाटत होतं की कोणीतरी माझ्या अगदी जवळ येऊन उभं आहे. ती जाणीव इतकी तीव्र होती की माझ्या डोक्यात वेग विचार येणं शक्यच नव्हतं. मी आता ती भीती टाळू शकत नाही हे मला कळून चुकलं होतं. त्या भीतीवर मात करण्याचा एकच वेडा विचार माझ्या मनात आला. अचानक मागे वळून पाहण्याचा, माझ्या मनाचा ठाव घेणाऱ्या त्या अदृश्य अस्तित्वाला थेट सामोरं जाण्याचा. एका टोकाच्या इच्छेने मी क्षणाचाही विचार न करता धाडस करून अचानक माझ्या मागे वळलो. माझा कंदील माझ्या हातात होता. त्याचा प्रकाश माझ्यापुढे मंगेशवर आणि आजूबाजूच्या अंधारात पडत होता. पण मी मागे वळताच कंदिलाचा प्रकाश माझ्या मागे पडला आणि जे दृश्य माझ्यासमोर उभं राहिलं त्याने माझ्या शरीरातली पूर्ण शक्तीच निघून गेल्यासारखं वाटलं.
माझ्या अगदी मागे एका पावलावर एक स्त्री उभी होती, पावसात भिजलेली, पण तिचे कपडे ते एखाद्या एखाद्या नववधूप्रमाणे होते. लाल रंगाचे जड वस्त्र, पण तिच्या अस्तित्वात काहीतरी भयंकर, अमानवी होतं. ती तिथे उभी होती, पण तिच्या चेहऱ्याची दिशा माझ्या पाठीशी होती. म्हणजे तिचं धड माझ्यासमोर होतं, पण चेहरा पूर्णपणे पाठीमागे वळलेला होता. हे दृश्य इतकं विचित्र आणि विसंगत होतं की ते पाहताच मनात धस्स झालं. ती अजिबात हलताना दिसत नव्हती, फक्त उभी होती माझ्या अगदी जवळ. माझा श्वास थांबला. हृदयाची धडधड इतकी वाढली की ती मला स्वतःलाही ऐकू येत होती असं वाटलं. मी डोळे विस्फारून तिच्याकडे पाहत होतो. तेवढ्यात तिने अत्यंत अस्वाभाविकपणे तिची मान वळवली. तिचं शरीर जागच्या जागीच होतं, पण फक्त तिचा चेहरा मागून पुढे आला आणि तो चेहरा पाहून माझ्या तोंडातून एक किंकाळीच बाहेर पडली असती, जर माझ्या गळ्यातून आवाज निघाला असता तर. तो चेहरा इतका विद्रूप आणि भयावह होता की त्याचे वर्णन करण्यासाठी माझ्याकडे शब्दच नाही. डोळे खोल गेलेले, गालफड बसलेली, त्वचा सडल्यासारखी, ओठ विचित्रपणे पसरलेले. हा चेहरा एखाद्या माणसाचा असूच शकत नाही. ही ही तर हडळ होती, ज्याच्या कथा मंगेशने मला सांगितल्या होत्या, ज्यांच्या भीतीने हा परिसर थरथर कापतो. ती साक्षात माझ्यासमोर उभी होती. ती हडळ माझ्याकडे पाहून एक अत्यंत क्रूर आणि भयावह हसू हसली. ते हसू पाहून माझ्या हाडांपर्यंत भीती पोचली. आणि मग जे घडलं ते तर त्याहून भयानक होतं. तिची लांब सडक काळीशार वेणी हळूहळू हवेत वर उचलू लागली. एखाद्या जाडजूड दोरीसारखी ती वेणी आकाशाच्या दिशेने जाऊ लागली. आणि मग ती हडळ त्या वेणीच्या आधारावर हळूहळू हवेत वर उचलली गेली. जमिनीपासून वर वर आणि हवेत लटकत असताना तिच्या कमरेखालील शरीर एखाद्या पंख्यासारखे गोल गोल फिरू लागले. हे दृश्य इतकं अमानवी, इतकं निसर्गाच्या नियमांविरुद्ध होतं की ते पाहून माझं डोकं सुन्न झालं. मंगेशचे बोल खरे होते. या अंधश्रद्धा नाहीत, हे खरं आहे. मी आज मरणार, माझा अंत इथेच होणार. त्या भयान दृश्याने आणि त्या हडळीच्या अस्तित्वाने माझ्या डोळ्यांसमोर अक्षरशः काजवे चमकू लागले. जगाचा नूर बदलला. मला काहीही दिसेनासं झालं, ऐकू येईनासं झालं. माझं शरीर थंड पडलं आणि माझ्या पायातले त्राण गेले. मी तिथेच त्या चिखलात पावसात कोसळलो, बेशुद्ध पडलो. पुढे काय झालं हे मला काहीच आठवत नाही. मला जेव्हा शुद्ध आली तेव्हा मी त्या वडाच्या झाडाखाली जमिनीवर पडलेलो होतो. थंडगार पावसाचे थेंब माझ्या चेहऱ्यावर पडत होते. माझ्या डोक्यावर आणि अंगावर थंड पाण्याचे शिंतोडे मारले जात होते. मी डोळे उघडले तेव्हा पाहिले की माझे गार्ड्स मंगेश, सुरेश आणि दुसरा एक गार्ड प्रवीण माझ्याभोवती उभे आहेत आणि मला सावरायचा प्रयत्न करत आहेत. मी अजून पूर्ण शुद्धीत आलो नव्हतो. माझं अंग दुखत होतं, डोकं जड झालं होतं. सर, सर, शुद्धीत या. मंगेशचा घाबरलेला आवाज माझ्या कानावर पडला. मी त्यांना विचारलं, हे काय? मी इथे कसा? तुम्ही? तेव्हा मंगेश आणि इतर गार्ड्सनी मला जे सांगितलं ते ऐकून माझ्या अंगावर पुन्हा एकदा भीतीचा काटा आला. त्यांनी सांगितलं की मी मंगेशला पुढे जायला सांगितल्यावर तो माझ्या पुढे चालत होता, पण थोड्या वेळाने त्याला माझ्या पावलांचा आवाज येईनासा झाला. त्याने मागे वळून पाहिले, पण कंदिलाच्या प्रकाशात मी त्याला दिसलो नाही. त्याला वाटलं की मी मागेच कुठेतरी थांबलो असेन. त्याने मला हाका मारल्या, सर, आनंदराव सर, पण त्याला काहीच प्रतिसाद मिळाला नाही. त्याला खूप भीती वाटली. तो भेदरलेल्या अवस्थेत मागे वळून तपासणी नाक्याच्या दिशेने धावू लागला. धावत असतानाच त्याला समोरून येणारे आमचे इतर दोन गार्ड्स सुरेश आणि प्रवीण भेटले, जे दुसऱ्या बाजूने गस्त घालून परत येत होते. मंगेशने त्यांना धापा टाकत सांगितलं की सर अचानक गायब झाले. सुरुवातीला त्यांना विश्वास बसेना, पण मंगेशची अवस्था पाहून आणि मला कुठेच न पाहिल्यामुळे ते घाबरले आणि तिघेही मिळून पुन्हा त्या वडाच्या झाडाच्या दिशेने धावत आले. आणि तिथे आल्यावर त्यांना जे दिसलं ते पाहून त्यांचीही गाळण उडाली. मी त्याच वडाच्या झाडाच्या एका फांदीवर पायाने उलटा लटकलेलो होतो. माझा कंदील खाली जमिनीवर पडलेला होता. मी बेशुद्ध अवस्थेत काहीतरी अस्पष्ट बडबडत होतो. मला त्या अवस्थेत पाहून ते अक्षरशः थिजून गेले होते. त्यांना वाटलं की त्या हाडळीने किंवा त्या शक्तीने मला मारून तिथे लटकवलं आहे. जवळ जायची त्यांची हिंमत होत नव्हती, पण मी जिवंत आहे आणि काहीतरी पुटपुटतोय हे लक्षात आल्यावर त्यांनी थोडं धाडस केलं. एका गार्डने दुसऱ्या गार्डच्या खांद्यावर चढून कसाबसा मला खाली उतरवलं आणि खाली आणल्यावर त्यांनी माझ्या चेहऱ्यावर पाणी मारलं. तेव्हा मला शुद्ध आली. आम्ही तेवढ्यातच बोलत होतो, तेवढ्यात काहीतरी अत्यंत विचित्र घडलं. आमच्या हातात असलेल्या कंदिलांच्या काचा एका पाठोपाठ एक अचानक क्रॅक क्रॅक करत फुटल्या, जणू कोणीतरी अंधारात लपून दगड फेकून त्या फोडत होतं. एका क्षणात आमच्याभोवती पुन्हा मिठ्ठ काळोख पसरला. आता आमच्याकडे प्रकाशाचा कोणताही स्रोत नव्हता. आम्ही चौघेही त्या भयान अंधारात त्या कुप्रसिद्ध वडाच्या झाडाखाली उभे होतो आणि त्याच क्षणी त्या काळोख्या भयान शांततेत पावसाच्या आवाजात मिसळून येणारा एक नवीन आवाज माझ्या आणि माझ्या गार्ड्सच्याही कानावर पडला. छुमछुम घुंगरांचा आवाज आणि तो आवाज एका जागी स्थिर नव्हता. तो अत्यंत वेगाने आमच्या दिशेने येत होता, जणू कोणीतरी घुंगरू बांधून आमच्या दिशेने धावत येत आहे. त्या घुंगरूंच्या आवाजासोबतच काहीतरी जमिनीवरून ओढल्यासारखा किंवा खरवडल्यासारखा आवाजही येत होता. आता आमच्या मनात कोणतीही शंका उरली नव्हती. तीच शक्ती, तीच हडळ परत येत होती. त्या आवाजातील क्रूरता आणि वेग जाणवून आम्हाला समजले की आता इथे क्षणभर थांबणे म्हणजे मृत्यूला आमंत्रण देणे आहे. आम्ही चौघेही एकमेकांच्या जवळ चिकटून सैरावैरा तपासणी नाक्याच्या इमारतीच्या दिशेने धावलो. चिखलातून धावताना आमची पावलं अडखळत होती, धाप लागत होती, पण जीवाची पर्वा न करता आम्ही फक्त धावत होतो. मागे येणारा घुंगरूंचा आवाज आमच्या अगदी जवळ आल्यासारखा वाटत होता. त्या वडाच्या झाडाच्या परिसरापासून दूर पळत असताना आमच्या मागे त्या भयान अंधारात एक अत्यंत भेदक, करुण आणि विलापी किंकाळी ऐकू आली.
जणू काहीतरी आमच्या हातून निसटले, आमची शिकार पळून गेली म्हणून कुणीतरी क्रोधाने आणि दुःखाने विलाप करत होते. तो आवाज आजही माझ्या स्मरणात कोरलेला आहे. त्या आवाजाने आमच्या पाठीवर भीतीने अधिकच जोर दिला आणि आम्ही न थांबता तपासणी नाक्याकडे धावत राहिलो. धावत धावत आम्ही अखेर तपासणी नाक्याच्या इमारतीजवळ पोचलो. धापा टाकत पूर्णपणे थकून आणि घाबरून आम्ही तिथे थांबलो. आमच्यासोबत असलेला चौथा गार्ड शंकर तिथेच होता. आम्हाला त्या अवस्थेत पाहून तोही भेदरला. आम्ही त्याला विचारलं, शंकर, तू कुठे होतास? तुला काही ऐकू आलं? तेव्हा शंकरने आम्हाला सांगितलं की मी आणि मंगेश गस्तीसाठी निघाल्यावर थोड्या वेळाने अचानक जंगलातून एक मोठ्या गव्यांचा कळप किंकाळ्या मारत सैरावैरा त्याच दिशेने धावला जिथे आम्ही गेलो होतो. जंगली जनावरं सहसा अशी घाबरून धावत नाहीत. काहीतरी अत्यंत भयानक पाहूनच ती इतकी भेदरली असावी असं त्याला वाटलं. त्याला खूप भीती वाटली. काय चाललंय हे त्याला समजेना. त्यामुळे तो आपल्या कंदिलाचा दिवा विझवून नाक्याच्या इमारतीच्या कोपऱ्यात लपून बसला होता. त्याला वाटलं होतं की त्या भयान घटनेत आम्ही वाचलो नसू. आम्ही शंकरलाही आमच्यासोबत घडलेला सर्व प्रकार सांगितला. कुजबुजणारे आवाज, वडाच्या झाडावर लटकलेली आकृती, हडळीचा भयानक अवतार, माझं बेशुद्ध पडणं, गार्ड्सनी मला झाडावरून उतरवणं, कंदिलांच्या काचा फुटणं आणि घुंगरूंचा आवाज ऐकून आमचं पळणं. आमची गोष्ट ऐकून शंकरचा चेहरा भीतीने फिका पडला होता. शंकर म्हणाला, सर, तुम्ही खूप मोठी चूक केली त्यावेळी तिथे जाऊन. रात्रीची ही वेळ त्यांची असते, हडळीची आणि इतर शक्तींची. यावेळी त्यांच्या हद्दीत कोणी गेलं तर त्या सहसा कोणाला जिवंत सोडत नाहीत. तुम्ही नशीबवान आहात म्हणून वाचलात. मला वाटलं होतं तुम्ही परत येणार नाही. त्या रात्रीनंतर मी एका क्षणासाठीही त्या नाक्यावर थांबायला तयार नव्हतो. मी माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करून परिस्थिती सांगितली. अर्थात हडळ वगैरे नाही, पण काहीतरी धोकादायक असल्याचं सांगितलं. आणि मग मी माझ्या सर्व गार्ड्सना घेऊन तिथून निघालो. त्या जुन्या पडक्या तपासणी नाक्यापासून आणि त्या भयान वडाच्या झाडापासून दूर, खूप दूर. त्या घटनेनंतर मी खरंच खूप दिवस आजारी होतो. ताप, अंगदुखी आणि मुख्य म्हणजे झोपच लागायची नाही. डोळे मिटले की ती हडळ दिसायची, ती उलटी आकृती दिसायची, ते घुंगरूचे आवाज ऐकू यायचे, ती करुण किंकाळी मनात घुमायची. कित्येक दिवस मी रात्री एकटा राहायला घाबरत होतो. हळूहळू वेळ गेला तसं त्या प्रसंगाची तीव्रताही कमी झाली, पण त्याची आठवण आजही माझ्या मनात घर करून आहे. ते नेमकं काय होतं? ती खरंच हडळ होती? ती उलटी आकृती वेगळी होती की तीच होती? ती खुसबुस कशाची होती? घुंगरू घेऊन आमच्या मागे कोण धावत होतं? आणि ती भयानक किंकाळी कशाची होती? या प्रश्नांची उत्तरे आजही मला मिळालेली नाही. पण एक गोष्ट निश्चित आहे, त्या रात्री मी आणि माझ्या गार्ड्सनी एका अशा भयावह आणि अलौकिक शक्तीचा अनुभव घेतला होता ज्याने आमच्या अस्तित्वालाच हादरा दिला.
ती भीती खरी होती, अगदी खरी, आणि तिने माझं आयुष्य कायमचं बदलून टाकलं. तर मित्रांनो, हा होता आनंदरावांच्या आयुष्यातील एक असा अनुभव ज्याने आनंदरावांना आतून बाहेरून हादरवून सोडलं. आजही त्या रात्रीची आठवण आली की तो गारठा, ती कुजबूज, ती उलटी आकृती आणि ती भयानक हडळ त्यांच्या डोळ्यासमोर येते. ती भीती खरी होती, आजही आहे. काही रहस्य कधीच उलगडत नाही, पण त्यांचे ओरघडे मनांवर कायम राहतात. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली? कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.